अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, मी कांचन तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पितृंचे स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला संतुष्टी मिळण्याकरिता, शांती मिळण्याकरिता पितृपक्षामध्ये आपण पितृभोजन, ब्राह्मण भोजन, अन्नदान हे विधी करत असतो. महालय काळातील ज्या महत्त्वाच्या तिथी आहेत, भरणी श्राद्ध, पौर्णिमा तिथी, सर्व पितृ अमावस्या, यापैकीच एक अत्यंत महत्त्वाची तिथी म्हणजे अविधवा नवमी, ज्यालाच आई नवमी, अहेव नवमी असे देखील म्हणतात. एखाद्या स्त्रीचं सवाष्ण असताना निधन झालं, म्हणजेच तिचा पती जिवंत असताना जर एखाद्या स्त्रीचं निधन झालं तर अशा स्त्रीचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. यावर्षी 2024 साली अविधवा नवमी श्राद्ध आपल्याला करायचं आहे. 25 सप्टेंबर 2024 रोजी आई नवमी कशी करावी, हे श्राद्ध कसं करावं, अविधवा नवमीचं श्राद्ध केल्यानं आपल्याला काय प्राप्त होतं, आपल्या घरातील ज्या गेलेल्या पितृमाता असतात त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. आपल्या घरात कशाचीही कमी पडत नाही, धनधान्याने आपलं घर भरून राहतं. तसेच अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होतो. अविधवा नवमी श्राद्ध कुणाचं करावं? ज्या कुळामध्ये किंवा ज्या घरामध्ये एखाद्या स्त्रीचं सवाष्णपणी मरण येतं, म्हणजेच तिचा पती जिवंत असताना जी स्त्री मरण पावते तिचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. हे श्राद्ध कधी करायचं? तर त्या स्त्रीच्या निधनानंतर वर्षश्राद्ध झाल्यानंतर जो पहिला पितृपक्ष येतो त्या पक्षातील नवमी तिथीला अशा स्त्रीचं अविधवा नवमी श्राद्ध करावं. वर्षश्राद्धाच्या आत हे श्राद्ध करून उपयोग नाही, कारण वर्षश्राद्धापर्यंत कुठलाही जो जीव आत्मा असतो तो प्रेत योनीत असतो. वर्षश्राद्धाचे विधी झाल्यानंतरच तो प्रेत योनीतून पितृयोनीमध्ये प्रवेश करतो आणि त्यानंतरचा आपण त्यांचा पितृपक्ष करू शकतो. म्हणून वर्षश्राद्धानंतर जो येणारा पितृपक्ष असतो त्यामध्ये नवमी तिथीला हे श्राद्ध करावं. आता अविधवा नवमी जे श्राद्ध आहे हे कुणी करावं? तर सवाष्ण स्त्री जिचे निधन झालं आहे तिच्या मुलाला हा पहिला अधिकार असतो, हे श्राद्ध करण्याचा पहिला अधिकार असतो. समजा मुलगा नसेल तर तिच्या पतीनं हे श्राद्ध करावं. अगदीच अडचण असेल तर पुतण्यासुद्धा हे श्राद्ध करू शकतो. अविधवा नवमीचं किंवा आई नवमीचं श्राद्ध कुठपर्यंत करावं, म्हणजे किती काळापर्यंत करावं? ज्या वेळेला आपल्या घरातील एखादी स्त्री सवाष्ण मरण पावते त्यावेळेला तिचा मरणोत्तर जो दर्जा असतो तो असतो सधवा, विधवाच्या विरुद्ध सधवा. आणि समजा कालांतराने तिचा पतीचं जरी निधन झालं तरी देखील तिचा जो दर्जा असतो तो असतो सधवा. सधवा असतानाच तिला मरण आलेलं असतं. म्हणूनच पतीच्या निधनानंतर देखील तिच्या मुलानं आपल्या आईचं अविधवा नवमीचं श्राद्ध अवश्य करावं. तसंच सावत्र आई जर सवाष्ण गेली असेल तर तिचंसुद्धा अविधवा नवमी श्राद्ध करावं.
अविधवा नवमी श्राद्ध करण्याचं कारण असं आहे, कुठलीही स्त्री ही संसाराविषयी जास्त आसक्त असते, म्हणजेच तिचा संसारामध्ये मन अडकते. तिच्या आशा आकांक्षा असतात, इच्छा असतात. ज्या वेळेला एखाद्या स्त्रीचा असा अर्ध्यावरतीच आपला संसार सोडून जावं लागलं एखाद्या स्त्रीला, तर आपल्या मुलाविषयी आशा आकांक्षा असतील, इच्छा असतील, त्या पूर्ण झालेल्या तिला बघायला मिळत नाहीत. अशा वेळेला तिच्या आत्म्याला संतुष्ट करण्यासाठी, तिच्या आत्म्याचा पुढचा प्रवास सुखकर होण्यासाठी आई नवमीचं श्राद्ध करावं. नवमी तिथीला पृथ्वीवरती शिवलहरी जास्त प्रमाणात कार्यरत असतात. स्त्रीमध्ये असणारं शक्तितत्व ह्या शिवलहरी आकर्षून घेतात. त्यामुळे एखाद्या स्त्रीच्या जीवात्म्याला आपल्या संसारामधल्या जी आसक्ती, जे प्रेमबंधनं आहेत ते तोडण्यास ह्या शिवलहरी मदत करतात आणि त्या स्त्रीचा पुढचा प्रवास सुखकर होतो, सोपा होतो. म्हणून नवमीच्या दिवशी हे श्राद्ध केलं जातं. तर आता हे श्राद्ध कसं करायचं बघा. एखादी सवाष्ण स्त्री तुम्हाला जेवण करायला जर मिळाली तर जेवण करायला सांगा. त्या स्त्रीला भोजन द्या. भोजनानंतर त्या सवाष्ण स्त्रीची ओटी भरायची आहे. साडी, ब्लाऊज पीस, नारळ, मेहंदीचा कोन, तांदूळ, हिरव्या बांगड्या, तुमच्या यथाशक्ती तुम्ही त्या स्त्रीची ओटी भरा. अशी ओटी तुम्हाला भरायची आहे. तिचा मानपान करायचा आहे. बघा, पितरांचा फोटो ठेवून सकाळीच पूजा करा, हळदी कुंकू वाहा, फोटोला हार अर्पण करा, त्या फोटोला नैवेद्य दाखवा. मात्र नैवेद्य दाखवताना तुम्हाला सरळ पाणी न फिरवता उलटं पाणी फिरवायचं आहे. सवाष्ण स्त्री जर तुमच्या घरी जेवण करायला नाही आली तर तुम्ही गाईला एका व्यक्तीचं जेवण होईल असं पूर्ण ताट काढून ते तुम्ही ते जेवण तुम्ही गाईला द्या. तसंही बघा, आपण या श्राद्धाच्या तिथीला, श्राद्धाच्या दिवशी कावळ्याला, कुत्र्याला, गाईला नैवेद्य देतच असतो. बघा, अविधवा नवमीला सवाष्ण स्त्रीची ओटी भरणं अनिवार्य आहे. जर तुम्हाला ते शक्य झालं नाही तर तुम्ही तुमच्या पितृच्या फोटोसमोर ही ओटी ठेवा. नंतर एखाद्या गरजू स्त्रीला ती ओटी तुम्ही देऊ शकता. बघा, आई नवमीला खूप महत्त्व आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे नवमी श्राद्ध करायचं आहे. तुमचं हे नवमी श्राद्ध केल्याने तुमचे पितृ शांत होतील, तृप्त होतील आणि संतुष्ट होतील. तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, पितृदोष आहे, हे पितृदोषाचं निवारण होऊन तुमच्या घरात सुख, समृद्धी, आनंद येईल. तर कशी वाटली माहिती कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल माझा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.